यातील बुद्ध विहार बौद्धांच्या मशीन बंद करण्यात यावी यास्तव वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला पाहुयात याबाबत सविस्तर आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी किरण झोंडळे यांनी था था तुर्णार्या। तुर्णार्या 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 था या मोर्चाच्या संदर्भाने आपली काय भूमिका स्पष्ट कराल मागील अनेक दशकापासून जागतिक स्तरावरचं तीर्थक्षेत्र असणार असणाऱ्या आणि जगाला शांतीचा समा शांतीचा संदेश देणाऱ्या तथागत गौतम बुद्ध यांची जन्मभूमी असणारे जे महा महाविहार आहे हे महाविहार या ठिकाणी असणाऱ्या जे काही ब्राह्मण आहेत त्यांच्या ताब्यामध्ये ही वास्तू आहे आणि जागतिक हेरिटेज म्हणून ज्याची नोंद आहे ते स्थळ आज बौद्धांचं तीर्थक्षेत्र आहे तथागतांची जन्मभूमी आहे ती मात्र बौद्धांच्या ताब्यात नाही आणि म्हणून ही बुद्धाची जी जन्मभूमी आहे तथागतांची जी जन्मभूमी आहे ती जन्मभूमी इथल्या बौद्धांच्या ताब्यात द्यावी बौद्ध धर्माच्या ताब्यात द्यावी अशी मागणी मागील अनेक दशकापासून या ठिकाणी आहे काही दिवसापासून या ठिकाणी या संदर्भानं जागतिक स्तरावरचं मोठं आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट सरदे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि भारतीय बुद्ध महासभेचे आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेब यांच्या आदेशाने बौद्ध विहार जे आहे बौद्ध महाविहार जे आहे ते बौद्धांच्या ताब्यात द्यावं या मागणीसाठी आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं राज्यभर धरणे आंदोलने आणि मोर्चे अशा स्वरूपाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि सरकारकडे आम्ही ही मागणी करत आहोत की ते जे बौद्ध महाविहार आहे ते विहार आमच्या ताब्यात द्यावं बौद्धांच्या ताब्यात द्यावं ही मागणी सरकारने ताबुद्ध आम्हाला आणावी यासाठी आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं भारतीय बौद्ध महासेवेच्या नेतृत्वामध्ये आज मोर्चाचं आयोजन नांदेड येथे करण्यात आहे